सर्व आदरणीय प्रेक्षक मंडळींना माझा जय महाराष्ट्र. मी उद्धव फंगाळ, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. मी आहे आता मेहकर तहसील कार्यालयामध्ये. काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे आणि तहसीलदार SDO यांना निवेदन देण्यात येणार आहे. मेहकर तालुक्यामध्ये महाभयंकर अतिवृष्टी झालेली आहे आणि या अतिवृष्टीच्या माध्यमातून शेतकरी सध्या हैराण आहेत. त्यानिमित्त मेहकर तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा यासाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे. निवेदन देण्यात येणार आहे. सर्व मंडळी थांबलेली आहे, समोर पाहू शकता तुम्ही. काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जमा झाले आहेत आणि काँग्रेसच्या वतीनं एक निवेदन.
लाईनीत उभे राहा, फोटो काढून.
इथं बोलणार आहेत का नंतर बोलणार आहेत? पहा बरं एकदा.
पहिले फोटो काढून नंतर बोलतो.
आपण इथंच बोलणार आहे का निवेदन दिल्यावर? ते पहा आणि एकदा.
या मामा, आता लाईनीत उभे राहा.
कुठं बोलणार आहे पहा बरं एकदा, विचार आहे. बरं बरं, ठीक आहे, ठीक आहे. हे सर्व काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमा झाले आहेत आणि मेहकर तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा अशी मागणी या ठिकाणी काँग्रेसची आहे. त्या निमित्ताने या ठिकाणी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते
आता मस्त येतात सर्व.
समोर पाहता तुम्ही, शेतकरी परेशान आहे सध्या आणि ओला दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी या ठिकाणी काँग्रेसच्या वतीने लोकशाही मार्गाने, शांततेच्या मार्गाने आंदोलन करून तहसीलदार SDO यांना निवेदन देण्यात येणार आहे आणि शासनापर्यंत मागणी पोहोचवावी. ते आल्यावर बोलायचं म्हणतात ना.
कोण आले?
ते निवेदन दिल्यावर का?
नाही नाही, आताच सांगून मी.
पहा तुमच्या हिशोबानं.
कोण म्हणे? कोण म्हणे?
ते म्हणत निवेदन दिल्यावर बोलू
कोण म्हणे? जाऊ दे तिकडे, आताच बोलून मी मग सारे.
शेतकऱ्याला कर्जमाफी ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा
विजय असो.
या भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडा वर पाय.
हे आता वाचून दाखवता का मग?
संपूर्ण कर्जमाफी
झालीच पाहिजे.
संपूर्ण कर्जमाफी
झालीच पाहिजे.
दिलेल्या आश्वासनाची पूर्तता
ओला दुष्काळ जाहीर,
पूर्तता.
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे. शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे.
कर्जमाफी शेतकऱ्याचा कर्जमाफी सरसकट कर्जमाफी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
अरे सरकारचं करायचं काय?
खाली मुर्गा वर पाय.
अरे सरकारचं करायचं काय?
खाली मुर्गा वर पाय.
अरे मतदान चोरणारे सरकारचं करायचं काय?
खाली मुर्गा वर पाय.
मतदान चोरणारे सरकारचं करायचं काय?
खाली मुर्गा वर पाय.
वोट चोर गद्दी चोर, वोट चोर, अरे वोट चोर, अरे वोट चोर.
गद्दी चोर, गद्दी चोर, गद्दी चोर.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा राहुल गांधी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
राहुल गांधी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे वोट चोर, वोट चोर.
गद्दी चोर, गद्दी चोर.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा ओला दुष्काळ ओला दुष्काळ ओला दुष्काळ.
विजय असो, विजय असो. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
गद्दी चोर, वोट चोर, वोट चोर, वोट चोर.
वोट चोर, गद्दी चोर, गद्दी चोर, गद्दी चोर.
राहुल जी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं,
राहुल जी संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे शेतकऱ्याचा झालेलं नुकसान,
राहुल जी संघर्ष करो.
हम तुम्हारे साथ.
शेतकऱ्याचा झालेला नुकसान भरपाई, शेतकऱ्याचा नुकसान झालेला भरपाई, शेतकऱ्याची नुकसान भरपाई, शेतकऱ्याची नुकसान भरपाई.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
ओला दुष्काळ,
जाहीर झालाच पाहिजे.
विमा.
एक मिनिट,
पीक विमा, पीक विमा, शेतकऱ्याची नुकसान भरपाई, शेतकऱ्याची नुकसान भरपाई.
एक मिनिट, एक मिनिट. मिळालीच पाहिजे.
ओला दुष्काळ.
एक मिनिट साहेब,
अरे भारतीय लोकशाहीचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. अरे वोट चोर, वोट चोर.
एक मिनिट. चोर, गद्दी चोर.
मोदी सरकार,
अरे एक मिनिट. अरे देश कसा नाहीये, अरे देश कसा नाहीये. अरे हाय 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 हाय.
सरकार, मोदी सरकार, फडणवीस सरकार.
झेंडा झेंडा घ्या.
संपूर्ण कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी. अरे देश कसं नाहीये, अरे देश कसं नाहीये. ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ
जाहीर झालाच पाहिजे, जाहीर झालाच पाहिजे, जाहीर झालाच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पूर्ण कर्जमाफी.
गद्दी चोर, गद्दी चोर, गद्दी चोर!
वोट चोर!
गद्दी चोर!
वोट चोर!
गद्दी चोर!
वोट चोर!
गद्दी चोर!
अरे भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा वोट चोर!
विजय असो! गद्दी चोर!
वोट चोर!
गद्दी चोर!
अरे कर्जमाफी कर्जमाफी शेतकऱ्यांची कर्जमाफी.
झालीच पाहिजे! झालीच पाहिजे! झालीच पाहिजे! कोणतीही अट न लावता संपूर्ण कर्जमाफी आहे. कोणतीही अट न लावता संपूर्ण कर्जमाफी आहे. अरे देत कसं नाहीये?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे देत कसं नाहीये?
घेतल्याशिवाय राहत नाही.
मोदी सरकार मोदी सरकार मोदी सरकार.
हाय हाय! हाय हाय! हाय हाय! संपूर्ण कर्जमाफी आहे. संपूर्ण कर्जमाफी आहे. अरे देत कसं नाहीये? अरे देत कसं नाहीये?
शेतकऱ्यांना विमा
मिळालाच पाहिजे.
वा वा वा, बोला बोला.
कोणतीही अट न लावता संपूर्ण कर्जमाफी आहे. कोणत्याही निकष न लावता संपूर्ण कर्जमाफी आहे. अरे देत कसं नाहीये? अरे देत कसं नाहीये? अरे जरा जोर लावा.
मागा मागे या. मागा मागे या.
ओला दुष्काळ, ओला ओला दुष्काळ जाहीर, ओला दुष्काळ जाहीर. अरे या फसव्या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या बोगस सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
या ओरसोर सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
निवेदन द्या एकदा ना, वाचा. द्या.
विजय असो.
तालुका अध्यक्ष, तुम्ही वाचून दाखवा.
तुम्ही वाचा, काही विषय नाही. तालुका
अरे वकील साहेब
चला वाचा.
इथं वाचा. वकिलाच्या हातात ओझं ना जरा. आवाज नाही पाडे. बापू बापू प्रतिक्रिया देते.
साहेब, मेहकर तालुक्याच्या वतीने आम्ही सर्व ग्रामीण भागातील शेतकरी, काँग्रेस पक्षावर विचार करणारे किंवा सगळे काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या काही भावना आहेत त्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी निवेदनाच्या माध्यमातून या ठिकाणी आलेलो आहे. आमचं निवेदन असं आहे, मेहकर तालुक्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करणे व इतर मागण्या मान्य करण्याबाबत. महोदय, मेहकर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला असून सोयाबीन पिकाचे उत्पन्न एकरी 2 ते 3 क्विंटल या प्रमाणात होण्याचे दिसत आहे. तर तूर पीक हे पूर्णपणे गेलेले आहे. काही प्रमाणात या भागात हळदीची पिकाची लागवड झाली असता जास्तीचे पावसाने हळदीचे पीक सुद्धा पूर्णपणे खराब झाले आहे. तसेच उडीद, मूग या पिकाची पेरणी सुद्धा मेहकर तालुक्यात झालेली नाही.
तालुक्यातील शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्यामुळे उदरनिर्वाहासाठी शेतकऱ्यांना मोठी चिंता निर्माण झाली आहे. मेहकर तालुक्यातील शेतकऱ्यांना अति पावसामुळे नदीला पूर आले, बऱ्याच शेतकऱ्यांची शेती खरडून गेली व त्यांना शासनाकडून देण्यात येणारे पैसे सुद्धा मिळाले नाही. त्यामुळे ते शेतकऱ्यांचे पैसे शासनाने त्यांच्या खात्यात जमा केल्यास सणासुदीच्या दिवसात शेतकऱ्यांना दिलासा मिळेल. माननीय महोदय, मेहकर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात म्हणजे सरासरीपेक्षा जास्त पाऊस झालाय आणि शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासनाने त्यांना सरसकट कर्जमाफीची घोषणा करून बराच काळ गेलेला आहे, परंतु अद्याप कर्जमाफी झालेली नाही आणि शेतकरी कर्ज भरण्यास असमर्थ आहे. ही कर्जमाफी देण्यात यावी. माननीय महोदय, आपणास विनंती की वरील दर्शवलेल्या निवेदनाचा सखोल विचार करून शेतकऱ्यांना आर्थिक मदतीचा हात देऊन त्यांना जगण्यासाठी सहकार्य करावे. हेक्टरी 50,000 रुपये अनुदान देऊन झालेली शेत पिकाची हानी भरून काढण्यास शासनाने सहकार्य करावे. तसेच त्यांना सरसकट कर्जमाफी देण्यात यावी. अति पावसाने शेतातील पांदन रस्ते खराब झालेले आहे, ते रस्ते कार्यक्रम हातात घेऊन पांदन रस्ते करण्यात यावे. वरील मागण्या पूर्ण न झाल्यास मेहकर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल, याची नोंद घेण्यात यावी. करिता आम्ही निवेदन केले.
थोडक्यात बोला आणि आटपा कार्यक्रम. आणि मग निवेदन देऊन टाकू. निवेदन देऊन टाकू, साहेबाला मोकळा करून टाकू. तुम्ही पहिले बोला, दोन नाही, नाही, कोण नाही बोला.
बोला ना तुम्ही दोन दोन तिघे, दोघं तिघे.
नाही, नाही, कोई वाट नाही. बोला. चला घ्या.
हॅलो, बोला बोला बोला. मेहकर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं जो आज <clears throat> मोर्चा काढण्यात आला आणि निवेदन देण्यात आलं, त्यातली प्रामुख्याची मागणी जी आहे की ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी करा, त्याचप्रमाणे तुरीचं पीक गेलेलं आहे, रब्बीच्या हंगामासाठी आर्थिक मदत करा, पीक विम्याचे पैसे द्या, ह्या सगळ्या गोष्टी घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो आहे. शासनाचा तीव्रपणे आम्ही निषेध करून भारतीय जनता पक्षाचं सरकार व्होट चोरी करून चुकीचं मार्गाने सत्तेवर आलेलं आहे, त्यांचा आम्ही निषेध करतो आणि वरील मागण्या शासनापर्यंत पाठवाव्या. त्या पूर्ण जर केल्या नाहीत तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू, अशा प्रकारचा इशारा आम्ही शासनाला देतो.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा ओला दुष्काळ. आज या ठिकाणी सर्व काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, तालुका अध्यक्षाच्या वतीनं या ठिकाणी <clears throat> आपण वल्ला दुष्काळ जाहीर करा आणि तसंच महाराष्ट्रभर जेवढा पाऊस पडला त्याच्यात सर्वात जास्ती पावसाची नोंद आहे मेहकर आणि मेहकर तालुक्यामध्ये या ठिकाणी आणि लोणार तालुक्यामध्ये भयानक या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. लोकांचे शेताचे शेत खरडून गेलेले आहे. म्हणून शेतकऱ्याला या ठिकाणी आज जगणं मुश्किल झालेलं आहे. सारे लोकांना या ठिकाणी फॅसिलिटी भेटत आहे, व्यापाऱ्यांना भेटत आहे, मोजके ठराविक लोकांना वरी या ठिकाणी भेटत आहे, पण शेतकऱ्याकडे शेतमजुराकडे कोणी पाहणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी त्यांच्या मार्फत या ठिकाणी शासनाकडे आपण या ठिकाणी हे निवेदन पाठवून तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्यांची व्यवस्था करावा अशी विनंती करून थांबतो. धन्यवाद.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
मेहकर तालुका काँग्रेसच्या वतीने मेहकर तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीबद्दल काँग्रेसच्या वतीने आज आपण सर्वजण इथे निवेदन देण्यासाठी जमलो आहे. या तालुक्यात पाऊस झाला, सर्व यांनी सांगितलं त्याप्रमाणे ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, कर्जमाफी मिळावी, पीक विमा मिळावा आणि या तालुक्यातील जे पांदन रस्ते आहे त्याचा विशेष प्रोग्राम हाती घेऊन शेतकऱ्यांचे पांदन रस्ते दुरुस्त करण्यात यावे अशी मागणी आपण आज तालुका काँग्रेसच्या माध्यमातून तहसीलदारापर्यंत मुख्यमंत्र्यांपर्यंत करत आहे. वरील कार्यक्रमाला आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते श्यामभाऊ कासमभाई गवळी, देवानंदजी पवार, अनंतरावजी वानखेडे, विलासरावजी तनकोरे, कलीमभाई, दिगंबररावजी मळा, वसंतराव देशमुख आणि विनायकराव टाले, शैलेशजी बावस्कर, सुळकर, नाजिमभाई, कुंडलिकराव, वामनराव बदर आणि सर्व ग्रामीण भागातून आलेले सर्व आणि शहरातून सर्व काँग्रेसचे कार्यकर्ते आणि शेतकरी या शहर आणि ग्रामीणचे आणि शेतकरी सर्वांनी काँग्रेसच्या झेंड्याखाली आज आपण शेतकऱ्यासाठी लढण्यासाठी, शेतकऱ्याच्या मागण्या मंजूर करून घेण्यासाठी आपण आज जमलो. या सर्वांचे मी तालुका काँग्रेसच्या वतीने आभारी आहे. आणि आता आपण तहसीलदाराला लढू आणि तहसीलदार साहेब मुख्यमंत्र्यांपर्यंत आपलं निवेदन पोस्ट करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा.
कामाला लागा, कामाला.
हा.
कामाला लागा, कामाला लागा ना, कामाला लागा करके.
बोला.
किती बोलता है क्या?
झाला, बस झाला, बस झाला विषय. नाही झाला ना, डबल डबल होणार नाही. नाही नाही, चालू राहून द्या ना.
अर्धा घंटा लागते मला, मग फोनवर उघडू द्या. हे जिथे असं उडून येते, टेन्शन घेऊ नका. मला आमचा माणूस बरोबर येते त्यावर.
झाला, घेऊ बंद करू.
हो.